नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. कसं आहे की ज्या पद्धतीनं या मल्टीस्टेटचा प्रवास या ठेवीदारांसाठी आता अवघड होत चाललाय ना, त्या पद्धतीने प्रशासनाने दिलेले आश्वासन आणि अभिवचन सुद्धा आता फोल ठरत आहे. ज्या पद्धतीने राजस्थानी मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या माध्यमातून च्या तपासासाठी इथल्या ठेवीदारांनी परळी येथे 6 दिवसाचे उपोषण केलं आणि 6 दिवसाचं उपोषण करून त्यांना स्वतः पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांनी येऊन शब्द दिला किंवा लेखी दिलं की तुमचा हा तपास आम्ही लवकरात लवकर म्हणजे 15 दिवसाच्या आत पूर्ण करू आणि चंदूलाल बियाणी, अभिषेक बियाणी व त्याचे संचालक मंडळ यांना ताब्यात घेऊ. हे वचन केवळ कागदावरच राहिलं किंवा बोलण्यापुरतं राहिलं. खऱ्या अर्थानं या गोष्टीतला आजही चंदूलाल बियाणी, अभिषेक बियाणी किंवा त्यांचं संचालक मंडळ आजही निर्धास्तपणे आपल्या ठिकाणी आपलं जीवन व्यापन करत आहे. या ठेवीदारांच्या बाबतीचा विषय आता त्यांना गांभीर्य राहिलंच नाही, कारण की कोणत्याही पद्धतीचा त्यांचा विचार आता या ठेवीदारांच्या बाजूनं दिसतोय असं कुठेही त्यांना अभिप्रेत नाही आहे. ज्या पद्धतीने अंबाजोगाई कोर्टात अभिषेक बियाणीचा जामीन अर्ज फेटाळण्यात आला व त्यानंतर या अभिषेक बियाणीच्या संदर्भातून जामीन अर्जाच्या संदर्भातून अभिषेक बियाणींनी हायकोर्टात धाव घेतली, परंतु तिथेही ठेवीदारांनी त्यांचा पिच्छा सोडला नाही. ठेवीदारांनी त्या पिच्छाला मार्गस्थ करून त्यांनी आपला सरकारी वकिलावर विश्वास न दाखवता आपला एक स्वतंत्र वकील या खटल्यामध्ये नियुक्त केला. मग असा सगळा घटनाक्रम होत असताना सुद्धा चंदूलाल बियाणींनी या गोष्टीला थोडं तरी गांभीर्याने घेतलं पाहिजे होतं, कारण की ज्या पद्धतीनं त्यांनी लोकांना अभिवचनं दिली, ज्या पद्धतीनं त्यांना एक विषय आपल्याकडं डिपॉझिट करण्यासाठी प्रवृत्त केलं, त्या पद्धतीने त्यांचाही एक दायित्व आहे की त्यांच्या विश्वासाला ठपका न लावता, ठीक आहे वेळ लागेल, परिस्थिती निवळेल, तुमच्या अडचणी आलेल्या आहेत तेही मान्य, परंतु त्या अडचणीवर मात करून प्रत्येकाचे पैसे हे कशा पद्धतीने देता येईल याच्यावर तोडगा काढणं हे गरजेचं आहे. आज त्यांनी वडिलोपार्जित असलेला जो व्यवसाय होता, ज्या मोहनलालजी बियाणींनी एक स्वतंत्र सैनिक मोहनलालजी बियाणींनी आपल्या विचाराचं एक द्योतक असणारा मराठवाडा साथी दैनिक आज त्यांना बंद करावं लागलं.
ज्या माध्यमातून हजारो लोकांचे प्रश्न ऐरणीवर येत होते. आणि मोहनलालजीची एक खूप मोठी खासियत होती की ती कोणतीही बातमी कोणत्याही डिपार्टमेंटच्या संदर्भात छापली तर त्या गोष्टीला फक्त माहिती कार्यालयापर्यंत ठेवत नव्हते, तर ती त्या बातमीचे दोन पेपर ते संबंधित खात्याच्या लोकांपर्यंत नेऊन देणं हे त्यांच्या प्रतिनिधीचं आद्य कर्तव्य होतं. अशा पद्धतीच्या पत्रकारिता केलेल्या माणसाला शेवटी कशा पद्धतीची जी आज हेटाळणी होते किंवा ज्या पद्धतीने यांच्या चिरंजीवानी लावलेले दिवे आज त्यांच्या नावाला कशा पद्धतीनं खराब करतायत हे आता स्पष्ट मार्केटमध्ये दिसत आहे, बाजारपेठेत दिसत आहे. कारण का हा विषय फक्त केवळ व्यवहाराचा राहिलेला नाहीये, तर आतापर्यंत केलेल्या तपस्याचा किंवा आतापर्यंत कमवलेल्या प्रतिष्ठेला कशा पद्धतीने धुळीत यांनी मिळवले ना याचा आता द्योतक बनलाय. तुम्ही आम्ही सगळेजण व्यवहार करतो, सगळ्या गोष्टी करतो, पण व्यवहार करताना व्यवहाराच्या पद्धतीने जर व्यवहार झाले तर व्यवहाराला अजून माणसाच्या व्यक्तिमत्वाला अजून उभारी येते, प्रतिष्ठा मिळते. व्यवहार मागं पुढं होतात, कोणतीही गोष्ट अशी नाहीये की जी सांगितलेल्या वेळेवरच होतील, पण त्याचा प्रयत्न करणं हे आपलं कर्तव्य आहे. आणि आपल्याला त्या रामनीतीतून ह्या गोष्टी नेहमी अभिप्रेत करण्यात आलेल्या आहेत की देणं खरं असतं, येणं खरं नसतं, किंवा दिलेला शब्द हा आपण पाळला पाहिजे, ही आपल्या संस्काराचा एक खूप मोठा भाग आहे. परंतु आजकाल ह्या गोष्टी आता फक्त ऐरणीवर किंवा पुस्तकात किंवा तात्विकच राहिलेल्या आहेत. ज्या पद्धतीने आज परिस्थिती निवळत चाललेली आहे, या ज्ञानराधा मल्टीस्टेट असेल, राजस्थानी मल्टीस्टेट असेल, साईराम मल्टीस्टेट असेल, साईरामवाल्याचे प्रयत्न चालू आहेत. साईरामाच्या माध्यमातून तरी त्यांनी तडजोडी करण्याला सुरुवात केलेली आहे. काही प्रॉपर्टीज त्याच्या त्या ठेवीदारांच्या माध्यमातून एकमेकाशी अटॅच करून एकमेकाला ह्याचा प्रश्न निकाली काढण्याचा प्रयत्न साईरामचा चालू आहे. परंतु राजस्थानीनी जी काही भूमिका घेतलेली आहे ती भूमिकाच आज सगळ्यांना प्रश्नार्थक चिन्ह उभं करत आहे. फक्त सुरेश कुटे आणि आशिष पाटोदेकर हे गजाआड आहेत, बाकीच्या सगळ्या मल्टीस्टेटचा जो व्यवहार आहे ना करणारी लोक आहेत, ज्या या मल्टीस्टेटच्या याच्यावर आपले दिवा स्वप्न फुलवली होती आणि याच्यात सगळ्यात जास्त दिवा स्वप्न फुलवणारी ही सुरेश कुटे आणि चंदू बियाणी. यांनी सगळा महाराष्ट्र आपल्या हातात घेण्याचा प्रयत्न केला होता. बन्सल क्लासेसच्या माध्यमातून चंदू बियाणींनी आपल्या प्रत्येक ठिकाणी शाखा उघडलेल्या, प्रत्येक ठिकाणी. आता या सगळ्या ठेवीदारांनी आता एकत्रीकरण करून की त्यांच्या 32 शाखेतल्या ज्या ज्या काही ठेवीदार आहेत त्यांनी सगळ्यांनी एकत्रीकरण येऊन महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील आणि सहकार आयुक्त यांच्या भेटी घ्यायचं ठरवलं आहे. पण मला वाटत नाही, कारण की शासनाने ज्या पद्धतीचा शासनाचा जो रोख आहे, जो काही याच्याकडे दृष्टिकोन आहे, तो पाहिजे त्या पद्धतीने सकारात्मक नाही आहे. कारण की जेव्हा चार चार आमदार विधानमंडळामध्ये आपला प्रश्न लावून धरून तारांकित प्रश्न मांडून सुद्धा आजही याच्यावर त्यालाही जवळपास एक महिन्याची जवळपास कालावधी उलटला आहे, पण अजूनही दिलेल्या दिलीप वळसे पाटलांनी दिलेला शब्द आजही राजेश टोपेंच्या आणि झहाच्या संवादातून, सेंट्रल रजिस्ट्रार झहांच्या संवादातून हे कळत नाहीये की हा विषय तिथपर्यंत पोहोचलाय. जर ह्याच्यातच एखादा राजकीय स्टंट असला असता किंवा राजकीय भूमिका जर असली असती ना, तर याचा होरापोळ खूप मोठ्या प्रमाणात झाला असता. आणि आज या गोष्टीमध्ये ज्या पद्धतीने याचं सगळ्यात मूर्तिवंत उदाहरण म्हणजे बीडमध्ये आहे. बीड जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या राजकारणाच्या समीकरणांमध्ये कशा पद्धतीने खटले दाखल करण्यात आले होते, कशा पद्धतीने एकमेकावर चिखलफेक करण्यात आली होती आणि या माध्यमातून कशा पद्धतीने या बँकेला लवकरात लवकर प्रशासक नेमून या ही विषय संकुष्टात करण्यात, आजही प्रशासक आहे, कारण की संचालक मंडळ पाहिजे त्याप्रमाणे संचालक मंडळ न निवडून आल्यामुळे याच्यावर प्रशासकची नियुक्ती पुन्हा झालेली. परंतु ज्या पद्धतीने या गोष्टीचा हाताळण्यात राजकारण्यांनी किंवा राजकीय कार्यकर्त्यांनी जे पाठबळ लावलं होतं ना, त्या पद्धतीने या मल्टीस्टेटच्या मागं कसलाही पाठबळ दिसत नाही. या सगळ्या गोष्टीचा एकच विषय निघतो किंवा एकच संदेश मिळतो की या या राजकारण्यांना या सर्वसामान्य जनतेशी काही घेणं देणं नाहीये. जरी तुमच्या मतावर हे निवडून येत असतील, तुमच्या जीवावर हे बाकीचे बागा फुलवत असतील, स्वतःची महत्वाकांक्षा पूर्ण करत असतील, परंतु तुमच्या संदर्भात जर एखादा संकट आलं ना, तर यांना त्याच्याशी काही घेणं देणं नाही. हे फक्त बोलाची कडी आणि बोलाचा भात करायला पटाईत आहेत. या संदर्भातून तुम्ही कोणत्या कोणत्या लोकांकडे विश्वास घेऊन जाणार आहेत? परळीच्या म्हणजे ज्ञान राजस्थानी मल्टीस्टेटचे सर्व ठेवीदारांचं शिष्टमंडळ कोणत्या विश्वासानं जाणार आहे, हाच मला प्रश्न आहे. त्यापेक्षा तुम्ही जो वेळ मुंबईत घालवणार आहे तो वेळ तुम्ही सरळ दिल्लीतल्या झांची संपर्क साधण्याचा प्रयत्न करा, त्यांची अपॉइंटमेंट घेण्याचा प्रयत्न करा, त्यांच्याकडे हा विषय पूर्णपणे जर नेण्यात आला, कारण की राजकीय भूमिकेत यांना एकमेकाच्यावर टोलाटोली केल्याशिवाय यांना पर्याय नाही आहे असं स्पष्ट चित्र झालेलं आहे. आणि जोपर्यंत राजकीय संरक्षण मिळत नाही तोपर्यंत या पद्धतीची पोलिसांची कारवाई आहे, ज्या पद्धतीने त्यांनी पोलिसांनी ज्या भूमिका घेतलेल्या आहे तो भूमिका या राजकीय आश्रयामुळेच या पद्धतीच्या टाळाटाळीच्या भूमिका सुरू आहेत. त्यामुळं खऱ्या अर्थानं जर ह्याच्यात तुम्हाला खऱ्या न्याय मिळवायचा असेल, राजस्थानी मल्टीस्टेटचा जो कोणी शिष्टमंडळाचा प्रमुख असेल त्यांना माझी हात जोडून विनंती आहे की तुम्ही या महाराष्ट्र शासनाच्या नादाला लागूच नका. या उलट तुम्ही सेंट्रल रजिस्ट्रारांची अपॉइंटमेंट घ्या, त्यांच्या संदर्भातून हा विषय कशा पद्धतीनं अधोरेखित करता येईल किंवा या विषयाचे जे आता नवनिर्वाचित झालेले मंत्री, या खात्याचे मंत्री मोहोळ यांनाही या गोष्टीवर तंबी द्या की या पद्धतीनं जर अशा पद्धतीनं जर प्रत्येक ठिकाणी जर लोकांची जर अवहेलना होत असेल, अशी ठेवीदारांना जर अशा पद्धतीने वेठीस धरण्यात येत असेल ना, तर तुम्हाला निवडून देण्याचा उपयोग काय? ही सगळी सिस्टीम जी आहे, ही जी यंत्रणा आहे ती आपल्या सोयीसाठी आहे, आपल्या संरक्षणासाठी आहे. आणि हे हीच कुंपण जर आपल्याला आपलं शेत खात असेल ना, तर ह्याला कसल्याच पद्धतीची माफी नाही. खऱ्या अर्थानं बघितलं ना तर बीड आणि जालना जिल्ह्याला याचा चांगला होरपळा बसलेला आहे लोकसभेमध्ये. पंकजाताई पडणं किंवा रावसाहेब दानवे पडणं ना, तर यामध्येही या ठेवीदारांचा खूप मोठा हात आहे. ज्या पद्धतीने या विषयाला त्यांनी पाहिजे त्या प्रमाणात ह्याची दखल न घेऊन याच्यावर कसल्याही पद्धतीचं प्रशासनाला दबावतंत्र न वापरता हे जे काही लोक होते त्यांना मुक्त आश्रय दिला. त्याच अर्थाने दुसरे आपले आता नवनिर्वाचित झालेले खासदार यांनीही लोकांना इलेक्शनच्या वेळेस बरेच शब्द दिले होते निवडणुकीच्या वेळेस की मी जेव्हा लोकसभेत पोहोचेल किंवा सभागृहात पोहोचेल तर पहिला प्रश्न हा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीचाच असेल किंवा या संदर्भात मला जे काही करता येतील, परंतु या संदर्भातही हे नवनिर्वाचित बजरंग सोनवणे आजही स्तब्ध दिसत आहेत. त्यांचं पहिलं भाषण हे शेतकरीवर आणि ऊसतोड कामगारांवर हा विषय होता. ते विषय मांडणं गरजेचं आहे. बीड जिल्हा हा ऊसतोड कामगारांचा विषय आहे, परंतु ज्वलंत मुद्दा जो सध्या जिल्हा होरपळतोय, ज्यामध्ये ज्या पद्धतीने तुम्ही मतं घेताना तुम्ही ज्या पद्धतीनं अभिवचन या ठेवीदारांना दिली होती, या बीड जिल्ह्यातल्या लोकांना दिली होती ना, ते अभिवचन म्हणजे तुम्ही पहिल्यांदा सभागृहात पोहोचल्यानंतर या मल्टीस्टेट या विषयावर तुम्ही विषय मांडणार होतात, परंतु साहेबांनीही त्याच्यावर बगल दिलेली आहे. अशा अनेक गोष्टी जर विचार केला ना तर फक्त आपला वापर हा कढीपत्त्यासारखा आहे. फोडणीमध्ये आपले सुगंध दरवळावा, आपल्या मतावर राजकारण करावं आणि आपल्यालाच त्यांनी पुन्हा पाठ दाखवावी, ही भूमिका आता राजकीय लोकांनी चांगल्या पद्धतीने स्वीकारलेली आहे. आणि त्यामुळं या राजकीय लोकांना जेव्हा आपल्या दारात येतील ना तेव्हा दारात आल्यानंतर चांगला धडा देणं आपलं कर्तव्य आहे. पण सध्याची परिस्थिती या राजकीय लोकांच्या मागं आपला वेळ न वाया घालवता सरळ या केंद्रीय रजिस्ट्रारकडे जाऊन या गोष्टीची समीक्षा करणं आणि तिथं बसून ठिय्या आंदोलन करणं की ज्या पद्धतीनं केजरीवालचे कार्यकर्ते हे राजघाटचा वापर हे आपल्या राजकारणासाठी करतात, पण आपण या गोष्टीचा वापर आपल्या सत्कारणासाठी करावा आणि ज्या जिल्ह्याच्या अडलेला जो प्रश्न आहे, जो आज ऐरणीवर खूप मोठ्या प्रमाणात बाजारपेठेवर याचा दूरगामी परिणाम करून गेलेला आहे, त्या गोष्टीला आपण निवडण्यासाठी आता निश्चितपणे बापूंशिवाय आपल्याला पर्याय नाही, हीच धारणा धरून दिल्लीकडे कूच करावं एवढीच विनंती करतो. नमस्कार.